नमस्कार मंडळी, मी मोना स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Shivkanya kitchen. तर आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक पदार्थ. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. अर्धी जुडी पालकची पानं छान साफ करून धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर ताक, 2 चमचे बेसन पीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, हिंग, जिरे, मोहरी, हळद, त्यानंतर भिजवलेली हरभऱ्याची डाळ, बारीक चिरून घेतलेल्या 2 मिरच्या आणि भिजवलेले शेंगदाणे, त्याचबरोबर कढीपत्ता आणि ठेचलेला लसूणही आपल्या साहित्यामध्ये घेतलेला आहे. तर आधी आपण गॅस लावून पॅन गरम करून घेऊयात आणि त्याच्यावरती तेल घालूया. तेल छान कडलं की त्याला आपण फोडणी देणार आहोत. तेल कडल्यानंतर मोहरी, त्यानंतर ठेचलेला लसूण, बरोबर मिरची, कढीपत्ता या सर्वाची आपण याला फोडणी देणार आहोत. तर हा एक पारंपरिक पदार्थ आहे. हा मी एकदा टेस्ट केलेला होता परंतु बनवलेला नव्हता कधी. तर आपले जे महाराष्ट्राच्या खाद्यसंस्कृती जपणारी बरीच लोकं आहेत, त्याच्यामधले एक जे पारंपरिक पदार्थ बऱ्यापैकी आपल्याला सांगतात, बनवतात, ते ठेवा पुढं नेतात, ते म्हणजे विष्णू सर एक आहेत आपले. तर त्यांची रेसिपी बघून मी ही बनवलेली आहे. तर अतिशय चवीला छान आणि आपल्या शरीरासाठी पौष्टिक असणारी ही अशी रेसिपी आहे. उन्हाच्या दिवसामध्ये ताक, पालक वगैरे शरीरासाठी खूप चांगले असतात. तर इथं फोडणी देऊन घेतली. त्यानंतर भिजवलेले शेंगदाणे, भिजवलेली हरभऱ्याची डाळ घालायची. 1 मिनिटभर त्याला हलवून घ्यायची तेलामध्ये आणि त्याच्यानंतर आपण चिरून घेतलेली जी पालक आहे ती घालणार आहोत. धुवून व्यवस्थित बारीक चिरून घेतलेली ही पालकची पानं आहेत ती घालायची. 1 मिनिटभर त्याला हलवून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडासा हिंग घालायचा, तोही छान हलवून घ्यायचा. नंतर 1-2 चमचे त्याच्यामध्ये पाणी ओतायचं थोडंसं आणि वरून आपण याच्यावरती भरपूर सारं असं ताक घालणार आहोत. तर ही जी पालक आहे ना ती आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे. म्हणजे भाज्यांमध्ये सर्वात श्रेष्ठ समजली जाणारी हिरव्या पालेभाज्यांमध्ये ही पालक असते. तर भरपूर सारे पोषक घटक या पालकमध्ये असतात. त्याचबरोबर शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ, ताक हेही खूप पोषक घटक आहेत. म्हणजे आपल्या पूर्वजांनी ज्या ज्या काही गोष्टी आधी बनवल्या होत्या त्या आपल्या शरीरासाठी अतिशय पोषक आणि आपल्या या वातावरणासाठीही खूप चांगल्या असतात. तर आपण इथं ताक घालून घेतलं भरपूर, ते छान हलवून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये 1 चमचाभर बेसन पीठ अर्धी वाटी पाण्यामध्ये मिक्स करून त्याची स्लरी करून घ्यायची आणि ते बेसन याच्यामध्ये ओतायचं. तर याच्याने या ग्रेव्हीला खूप छान असा घट्टसरपणा आणि एकसंधपणा येतो. तर हे बेसन घातलं की आपली ही जी भाजी आहे ती जराशी घट्ट व्हायला तयार होते, सुरुवात होते. आणि त्याच्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घालायचं आणि 1 मिनिटभर याला उकळी येऊन द्यायची. नंतर आपण याला तडका देऊन घेणार आहोत दुसऱ्या बाजूला पॅन गरम करून. तर याच्यामध्ये आपण साखरही घालू शकतो, ऑप्शनल आहे, साखर जरी घातली तरीही चालेल, नाही घातली तरीही चालू शकते. तर आपण आता इथं तडका देण्यासाठी पॅन गरम करून घेऊया. तडका पॅन, त्याच्यामध्ये तेल घालायचं. तेलामध्ये भरपूर सारे असे जिरे घालायचे. जिरे तडतडले की वरून आपण याच्यामध्ये ठेचून घेतलेल्या 5-6 लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. तर खूप जास्त लसूण म्हणजे भाजून घ्यायचा नाही लालसर होईपर्यंत, थोडासा पिंकिश असा कलर चेंज होईपर्यंत याला तेलामध्ये तडका देऊन घ्यायचा आणि नंतर तो वरून असा या भाजीवरती आपण घालणार आहोत. तर ही अशी ही आपली ताकातली पालक, आंबट तिखट आणि थोडासा गोडसरपणा असणारी ही ताकातली पालक आपण भरपूर साऱ्या पदार्थांबरोबर, भाताबरोबर, चपाती, रोटी किंवा भाकरीबरोबरही खाऊ शकतो. अतिशय चवीला छान लागते. तर कशी वाटली रेसिपी? एकदम साधी सरळ सोपी रेसिपी आहे आणि पौष्टिकही आहे त्याचबरोबर. तर याच्यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर अशी पेरून घ्यायची, एक मिनिटभर हलवून घेऊन याला एकदा उकळी आणून घ्यायची आणि तयार आहे आपली ही ताकातली पालक. तर कशी वाटली ही पारंपरिक रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.